नमस्कार, मी भारती, अन्विका स्वादमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रवासाला जायचे म्हटले की घरचे काहीतरी खावेसे वाटते. असे 4 ते 5 दिवस टिकणारे मेथीचे थेपले म्हणजेच मेथीचे पराठे आज आपण बनवणार आहोत. चला recipe ला सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या मेथीची भाजी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. असे म्हणतात की methi कडू असते. methi थोडीशी खाऊन बघितली की कडू लागली तर मिठाच्या पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवायची आणि धुवून घ्यायची, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो. पण आज आपण अशी एक ट्रिक बघणार आहे की ज्यामुळे methi ही कडू लागणार नाही. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून सर्व बाजूंनी कढईला ते लावून घ्यायची. या ठिकाणी तेल हे सर्व बाजूनी पसरून घ्यायचे आहे. गॅस हा फुल ठेवायचा आहे. इथे फुल गॅसवर आपल्याला ही methi या तेलामध्ये टाकून फक्त 1 ते 2 मिनिटं आपल्याला ही methi छान परतून घ्यायची आहे, कारण यामुळे मेथीला छान स्मोकी फ्लेवर येतो. कढईमध्ये तेल सर्व बाजूनी लावल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे methi. या ठिकाणी मीठ टाकून methi आपल्याला छान हलवून घ्यायची आहे. मिक्स करून फक्त 1 ते 2 मिनिटे methi यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस या स्टेजला पूर्णपणे फुल ठेवून ही methi परतून घ्यायची आहे. छान methi परतलेली आहे. आता आपण ही methi काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवू. इथे 2 वाट्या मी गव्हाचे पीठ घेतले. 2 वाट्या मेथीसाठी 2 वाट्या गव्हाचे पीठ. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाव वाटी बेसन. बेसन टाकल्यामुळे पराठा छान मऊ खुसखुशीत होण्यास मदत होते. यानंतर आपण टाकूया पाव वाटी दही. दही घातल्यामुळे पराठा अगदी 3 ते 4 दिवस एकदम मऊसूत असा राहतो. त्याचप्रमाणे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे यांचा ठेचा करून टाकायचा. यामुळे छान चव आपल्या मेथी थेपल्यांना येते. ठेचून टाकायचा आहे. यानंतर टाकायचे आपल्याला धनेपूड, 1 चमचा धन्याची पूड, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, चिमूटभर हिंग, ओवा आपल्याला अर्धा टीस्पून टाकायचा आहे. छान हातावर चोळून ओवा टाकायचा अर्धा टीस्पून. त्याचप्रमाणे 1 टेबलस्पून टाकायचे आहे आपल्याला तीळ. यानंतर चिमूटभर काळी मिरी पूड. हे सर्व सुके जिन्नस आपण जे टाकलेले आहेत, त्याचप्रमाणे दही, हे सर्व आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण टाकूया 2 टेबलस्पून तूप. तूप टाकल्यामुळे थेपले छान मऊसूत होतात. यामध्ये टाकूया आपण 2 टेबलस्पून तूप. चवीप्रमाणे यामध्ये टाकूया मीठ आणि शेवटी टाकायची आहे आपण जी methi थोडीशी परतून घेतलेली आहे ती methi. इथे आपण methi टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण शेवटी यामध्ये पाणी टाकणार आहे. हे सर्व मिक्स केल्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. आपले कणिक छान घट्टसर मळून झालेले आहे. आता याला आपण 15 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. 10 मिनिटांनंतर आपले पीठ छान इथे भिजलेले आहे. आता याला पुन्हा तुपाचा किंवा तेलाचा हात लावून आपण एकदा छान मळून घेऊया. जेवढे जास्त पीठ तुम्ही मळून घ्याल तेवढे आपले थेपले हे छान मऊसूत होतील आणि त्याच्या ज्या कडा आहेत त्या अजिबात चिरणार नाहीत. कडेने देखील एकदम गोल असे आपले थेपले तयार होतील. मीडियम साईजचे गोळे आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत.
या पद्धतीने.
या पद्धतीने मीडियम साईजचे गोळे करून आपण सर्व गोळे करूया आणि थेपले लाटण्यासाठी घेऊया. आपण जो गोळा केला होता तो आपल्याला छान तांदळाच्या पिठामध्ये बुडून मग आपल्याला हा thepla लाटायचा आहे. तांदळाच्या पिठात असा छान बुडून घेतल्यामुळे thepla हा छान खुसखुशीत होतो. thepla हा खूप जास्त जाड ठेवायचा नाही, जेवढा पातळ करता येईल तेवढा आपल्याला thepla हा पातळ करायचा. थोडेसे पुन्हा तांदळाचे पीठ लावून आपण हा thepla जेवढा पातळ करता येईल तेवढा पातळसर असा लाटून घेऊया. लहान मुले देखील मेथीची भाजी खाऊन कंटाळले असतील तर ही सोपी आणि अगदी छान recipe आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा methi thepla देऊ शकता. हे बघा, छान असा आपला methi thepla तयार झालेला आहे. इथे आपले सर्व मेथी थेपले लाटून तयार झालेले आहेत. आपण भाजून घेऊया. तूप लावून छान ग्रीस करून घेतल्यानंतर methi theple मध्यम आचेवर आपल्याला ही methi theple छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपले methi theple आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तूप लावल्यामुळे मेथी थेपल्यांना छान चव येते. आणि खायलाही छान चवदार लागतात आणि प्रवासात देखील जास्त दिवस टिकतात. तेल लावल्यामुळे प्रवासामध्ये तेलाचा वास येतो, त्यामुळे जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे शक्यतो तूप लावा. प्रवासात 4 ते 5 दिवस आरामात टिकणारे मऊसूत व खुसखुशीत मेथीचे थेपले तयार झालेत. लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर चांगला पर्याय म्हणजे मेथीचे थेपले. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.